नमस्कार. आज एक खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे आमचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री मेघराज राजे भोसले आज त्यांच्या ऑफिसमध्ये ही संपूर्ण टीम आलेली आहे आणि भैयांच्या हस्ते ही एक सुंदर शॉर्ट फिल्म त्याचं आज ओपनिंग केलेलं आहे. ती शॉर्ट फिल्म सध्या सगळ्या यूट्यूब चॅनलवर दिसणार आहे आणि एक उत्तम असा बोध देणारी ही शॉर्ट फिल्म आहे. त्याचा आज भैयांच्या हस्ते ओपनिंग झालेलं आहे आणि हे त्याचे सर्व कलावंत या ठिकाणी आहेत. तर इकडे आर्या आहे, आमची छोटी चिमुकली ही कलावंत आहे, जी याच्यामध्ये मोठी झाली आहे आणि मोठं काम केलंय तिने. आमचा कुणाल कुणाल आहे आणि ही संपूर्ण टीम इथं आहे. तर ह्या टीम सोबत आज भैयांच्या हस्ते हे पोस्टर ओपनिंग केले, त्यांना आपल्याकडनं खूप खूप शुभेच्छा देऊया. धन्यवाद भैया, thank you very much. नमस्कार, मी जितेंद्र वाईकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपण आपल्या या चॅनलमध्ये वेगवेगळ्या कलाकारांना इंट्रोड्यूस करत असतो, वेगवेगळ्या सिनेमाचे प्रमोशन्स करत असतो. तसंच आज पुण्यातील एक खूप छान कलावंतांचे एक सुंदर शॉर्ट फिल्मची त्यांनी तयारी केली आहे, जी शॉर्ट फिल्म आजच रिलीज झालेली आहे. आत्ताच अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते आज पोस्टर लॉन्चिंग आणि फिल्म लॉन्चिंग झालेलं आहे आणि ती फिल्म आजपासून यूट्यूबवर सगळीकडे दिसणारच आहे. तर तुम्हाला मी नक्की त्या फिल्मची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या लिंकला तुम्ही जा आणि ही फिल्मसुद्धा बघा. पण त्याच्यापूर्वी या सर्व कलाकारांसोबत आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर या फिल्मचे जे मुख्य कलावंत आहेत त्यांच्याशी आधी बोलूया. तर माझ्यासोबत आहे आमच्या या मराठी इंडस्ट्रीला लाभलेली एक सुंदर अभिनेत्री म्हणून म्हणू शकतो, कारण या मुलीचे अनेक फिल्म्स पुढे फ्युचरमध्ये आपण पाहणार आहोत, अनेक सिरियल्समध्ये हिला पाहणार आहोत आणि ही दिस जितकी छान सुंदर हसते ना तितकं सुंदर हिने काम पण केलं आहे. हिचं नाव आहे आर्या घारे. तर आर्याशी आधी मी बोलणार आहे. आर्या, नमस्कार.
नमस्कार.
बोध हा सिनेमा तू केलेला आहेस, या सिनेमात तू काय काम केलंयस?
ह्यात मल्टिपल रोल्स होते. एक तर कॉलेज गोइंग गर्ल, त्यानंतर रखुमाई, त्यानंतर एक ट्रेडिशनल वेअरमध्ये एक सुंदर मुलगी, असे वेगवेगळे.
ओके, अच्छा.
आणि चॅलेंजिंग रोल होता तो कॉलेज गोइंग गर्लचा.
चॅलेंजिंग का होता? आता तू कॉलेज गोईंगच आहेस, मग त्याच्यात चॅलेंजिंग काय
त्यात चॅलेंजिंग हे होतं कारण त्याच्यात मी जे काही करतेय, म्हणजे मी त्यात ड्रग्ज घेतेय, तर ते मी मी माळकरी आहे, त्यामुळे असल्या काही गोष्टी मी करत नाही.
हा ते म्हणजे ही ओरिजिनल माळकरी आहे पण.
मी माळकरी आहे, त्यामुळे मी अशा गोष्टी करत नाही आणि त्या गोष्टी मला माहीत नव्हत्या.
ओके ओके
पण आमच्या डिरेक्टर सरांनी, कुणालने, आमचे डी ओ पी सर, असे अनेक जणांनी मला त्यांचे एक्सपिरियन्स जरा जरा
हा okay
अच्छा, जरा जरा एक्सपिरियन्स नाही खरं तर युट्यूबची
सांगितले.
हा अच्छा, युट्यूबची कमाल आहे म्हणजे काय?
गोष्ट, युट्यूबची कमाल आहे. सो हां, नाही नाही रेफरन्स
हां, म्हणजे त्यांनी मला सांगितलं की असं असं घे.
काय सांगितलं? ऍक्टिंग करायला सांगितलं का ड्रग्ज घ्यायला सांगितलं?
नाही नाही, ती पावडर होती, ती पॉन्ड्स पावडर.
म्हणजे ह्या पोरीने आधीच फोडून टाकलेलं आहे फिल्मचं सगळं सस्पेन्स फोडलेलं आहे.
सगळं चीट.
ओके, हा अच्छा
हां, पण ते ते जे ते जे काही होतं तर ते असं असं घे आणि असं असं कर वगैरे ते ते सगळं सांगितलं.
अच्छा, बघितलं, एका माळकरी मुलीला त्यांनी ड्रग्ज कसं घ्यायचं शिकवलं. अजिबात या दोघांबरोबर काम करू नकोस पुढे.
हीच कलाकाराची कली कलाकृती आहे.
हा, शेवटी
पण होप सो ते तसं दिसत असेल चांगलं की मी छान केलं असेल कदाचित.
नाही, नक्कीच तू छान केलेला आहेस, कारण फिल्म मी पाहिलेली आहे. फिल्ममध्ये जो आर्याचा रोल आहे तो खूप सुंदर रोल झालेला आहे, खूपच सुंदर रोल झालेला आहे. आणि ऑफकोर्स त्याच्यानंतर माझे मित्र श्रीकृष्ण भिंगारे सर यांना आपण अनेक फिल्म्समध्ये पाहतो, अनेक सिरियल्समध्ये पाहतो आणि यांनी सुद्धा या फिल्ममध्ये एक महत्त्वाचा रोल केलेला आहे. तर श्रीकृष्ण सर, काय सांगाल या फिल्मबद्दल आणि काय रोल आहे तुमचा त्याच्यात?
कारण त्यात मी ड्रग्स ड्रग्स विकणारा व्यक्ती आहे.
अच्छा, म्हणजे हे सगळी फिल्म तर फोडणार आहेत.
हां. हां.
<laughs> अच्छा, ड्रग्ज विकणारा व्यक्ती आहे.
ड्रग्स ड्रग्स विकणारा व्यक्ती आहे.
अच्छा.
आणि शूटिंगच्या टायमी एवढी आमची धावपळ झाली, कारण मला वाटतं दिंडी आली होती आणि कुणाल सर म्हणण्याने आपल्याला लाईव्ह करायचं इथे, आपल्याला दिंडीतच करायचं आहे.
हम्म. हां.
मग आम्ही दिंडीतच ते शूट केलं, एवढं धावपळीत केलं, पण फिल्म कशी झाली हे आम्हाला कमेंट करून सांगा.
अच्छा,
पण हां हां
नक्कीच तुम्हाला कमेंट करून सांगणार आहे. तर ह्या माणसाला लक्षात ठेवा आणि पोलिसांना पण सांगणार आहे, ड्रग विकणार आहे त्यांनी कबूल केले.
हो नाही, फिल्ममध्ये फिल्म हां हां.
फिल्म मध्ये स्पेसिफाय केलंय त्यांनी.
स्पेसिफाय केलेला आहे त्यांनी. आणि या फिल्मला लाभलेले आमचे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कॅप्टन ऑफ the ship हे सगळ्यात महत्त्वाचे असतात, म्हणूनच मी त्यांना थोडंसं शेवटी ठेवतोय. पण ज्यांच्या नजरेतून हा सिनेमा आपण पाहिलेला आहे, ज्यांच्या एडिटिंग स्टुडिओच्या माध्यमातून हा सिनेमा पाहिलेला आहे, ते म्हणजे आमच्या या फिल्मला लाभलेले आमचे मित्र प्रथम वाघ, प्रतीक
प्रतीक वाघ, प्रतीक वाघ, प्रतीक वाघ,
प्रतीक वाघ.
वाघ.
प्रतीक वाघ.
प्रतीक वाघ, काय सांगाल या फिल्मबद्दल?
अ, खूप चॅलेंजिंग होतं, कारण आप- आम्हाला पूर्ण वन डे शूट उरकायचं होतं. यांचे तीन लोक होते जसं सांगितलं आर्य मॅडमनी, आणि कलाकार तर सिनियर होते सगळे, त्यामुळे आम्हाला इझी गेलं त्यांच्या थ्रू. आणि मेन म्हणजे आम्हाला मेन वारीमध्ये लाईव्ह शूट करायचं होतं, लाईव्ह अँबियन्स पूर्ण होता, त्यामुळे तिथली लोकं चॅलेंजिंग होती, वारीतली लोकं चॅलेंजिंग होती, एन्व्हायरमेंट, पाऊस येत होता. असं करत सगळं सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत शूट रॅपअप करून आम्ही पूर्ण शूट उरकलं.
म्हणजे हे एका दिवसात झालेलं शूट आहे?
एका वन डे शूट आहे, वन डे शूट आहे पूर्ण.
खरंच मानलं पाहिजे, कारण एवढा सुंदर सिनेमा बनवला आहे आणि त्याचं एका दिवसात शूट करून तो आज रिलीज पण होतो, याच्यात खूप कौतुक आहे, खूप कौतुक आहे.
Thank thank you so much.
हे सगळं श्रेय तुम्हाला आहे प्रतीक. आणि ऑफकोर्स जो कॅप्टन ऑफ the ship असं आपण म्हणतो, जो दिसतो पण कॅप्टन सारखा, त्याची पर्सनॅलिटी पण तशीच आहे, भारदस्त पर्सनॅलिटी. kunal Deshmukh आमचा मित्र आहे. अनेक सिरियल्सच्या माध्यमातून, अनेक शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून या सिने क्षेत्रामध्ये नेहमीच कार्यरत असणारा आमचा मित्र आहे kunal Deshmukh. कुणाल, काय सांगशील या फिल्मबद्दल आणि काय तुझा एक्सपिरियन्स आहे, काय लोकांना सांगशील, काय अपील करशील फिल्मसाठी?
खरं तर ही फिल्म जेव्हा करायचा विचार आला त्यावेळेस फक्त विचार होता आर्याचा, कारण ती आर्याचा इन the sense Arya हे कॅरेक्टर करेल.
आर्याचा म्हणजे?
फक्त चॅलेंजिंग हे होतं की ती ते ड्रग्ज घेईल का नाही, कारण मला कल्पना ही होती की ती माळकरी आहे, पण हे आर्टिस्टचं आर्ट असतं.
हा, काय? अच्छा अच्छा,
सो ते करण्यासाठी तिने कुठेच आम्हाला असं नाही सांगितलं की मी हे करणार नाही किंवा मला हे करायला देऊ नका. सो तिने ते खूप पॉझिटिव्ह वेनी घेतलं, ते माझ्यासाठी खूप चांगलं होतं. आणि जे काय आम्ही बोध केलाय, बोध ड्रग्ज मुक्त राष्ट्र करणार ह्या टॅगलाईननी, तो खूप अत्यंत कमी वेळात झालेला विषय आहे.
वा,
असा आमच्या तो कन्सेप्ट डोक्यात आली, ती लिहिली आणि ती साकार केली. आणि ती साकार करताना अक्षरशः खूप गोष्टी आल्या, खूप संकटे येतात, खूप विघ्न येतात, पण ते विघ्नातून गोष्टीतून बाहेर निघणं आणि फिल्म तयार करणं हे एक फिल्म मेकरचं कामच असतं. आणि त्याचे सपोर्टर्स आर्या असेल, किचूदादा असेल, ही नेहमी म्हणजे माझी सगळी टीम मला मिनटा मिनटावर कधीच असं एकटं फील करवत नाही किंवा काहीच नाही. आणि नेहमी त्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी आज इथे आहे. म्हणजे कॅप्टन ऑफ the ship हा ह्या सगळ्यांच्या ह्या सगळ्या घटकांमुळे आहे कदाचित.
वा
आणि हो, खरंच येते. आणि मी ह्या सगळ्यांचं thank you ह्यासाठी करेल की ह्यांनी, मी वयाने ह्यां- किचूदादांच्या छोटा असून त्यांनी खूप माझ्या वया एवढा कदाचित त्यांचा एक्सपिरियन्स असेल, पण त्यांनी मला कधीच कोणत्या गोष्टींना अगेन्स्ट नाही केलं की हे असंच कोणाला मला नको शिकू वगैरे. खूप पॉझिटिव्ह वेनी त्यांनी ते घेतलं. आणि आर्यनी खूप खूप चांगले कामं केलं, सगळ्यांसमोर आहे. देऊळबंदमध्ये ती छोटी होती, आताही ती छोटीच आहे, फक्त दिसायला मोठी दिसतीये. सो खूप चांगला एक्सपिरियन्स होता. अ, सर्वांनी मला खूप चांगला सपोर्ट केला. आणि प्रतीक आहे, प्रतीक आणि मी कुपरा प्रोडक्शन नवीन फॉर्मेशन केलं ह्याच्यामधून, कुपरा प्रोडक्शन्स म्हणून, आणि त्याची ही पहिली फिल्म आहे. सो मला छान वाटतंय जे फिल्म केली त्याच्यामध्ये विठ्ठल रुक्माई विठ्ठल रुक्मिणी आले आणि जे काही ड्रग्सचा विषय त्यांनी सांगून जी जनजागृती केली आहे, तो विचार येणं कदाचित ही विठ्ठलाचीच कृपा अशी मला म्हणावं लागेल.
वा, क्या बात है.
सो बेसिकली ही गोष्ट घडवायच्या मागचं त्यांचं तेच होते आणि ती गोष्ट घडली. So thank you so much Vitthal Rukhmai.
वा वा वा
आणि ही जी पालखी दिंडी होती आणि बोध आणि जितू सरांचंही thank you, त्यांनी आम्हाला इथे बोलवलं आणि ही गोष्ट सगळ्या आमची प्रमोशन करायला भाग पाडला, कारण आपलेच माणसं आपली प्रगती करतात हे खूप कमी दिसतं आणि त्याच्यामधले हे एक आहे.
वा, thank you.
So thank you so much Jitu sir,
खरोखर मित्रांनो, एक गोष्ट नक्की सांगायला सा आवडेल मला, अंगावर काटा येतो हे सांगताना सुद्धा. त्याचं कारण आहे की सध्या वारी चालू आहे आणि वारीमध्ये अनेक चांगल्या आणि वाईट गोष्टी घडत असतात आणि का जरी घडत असल्या लाखोच्या संख्येने हे वारकरी पायी पंढरपूरला जातात आणि या लाखो लोकांमध्ये काही चांगलेही घटक असतात, काही वाईटही घटक असतात. वाईट घटक जेव्हा असतात तिथे सुद्धा पांडुरंग त्यांच्या पाठीशी उभा राहतो हे अगदी ठळकपणे या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यातून काहीतरी बोध घेण्यासारखं आहे. तेव्हा पांडुरंग कुणालाही एकटा सोडत नाही हे दाखवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या बोध चित्रपटाची मी तुम्हाला खाली लिंक दिलेली माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवर जा, हा सिनेमा सगळेजण बघा आणि तुम्ही त्याच्यातून काय बोध घ्या आणि तुम्हाला कसा वाटला नक्कीच त्यांच्या या लिंकवर तुम्ही कमेंट करा आणि सांगा. या सगळ्या कलाकारांना छान प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा करूया की नक्की तुम्हाला हा फिल्म आवडेल. सिल्लन सायनिंग ऑफ. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी भेटूया. Bye.
thank you so much.
धन्यवाद.